आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना तालुक्यातील श्री रंगनाथ महाराज संस्थान यांच्या वतीने गोशाळा चालवल्या जाते. या गोशाळेतील 2 वासरांचा आज मृत्यू झाला. दरम्यान हा मृत्यू विश्वस्तांनी केलेल्या दुर्लक्षामुळे झाल्याचा आरोप भाविकांनी केला आहे.
आनंदी आत्मानंद सरस्वती उर्फ रंगनाथ महाराज संस्थांमध्ये ही गौशाळा आहे. ही गौशाळा म्हणजे महाराजाला लई जमीन दान दिली भक्तांनी, जेणेकरून गौशाळा चालवावी ह्या ह्या मागचा हेतू पुरस्कार हा भक्तांचा होता. पण त्याच्यामधून म्हणजे गौशाळा अशी चालायला लागली की इतक्या शेडमध्ये जे गौशाळा आहे इतक्या शेडमध्ये कोंडून टाकतात आणि ते एकमेकाला मारून जनावरं तुडून मारतात. काही काही जनावरं. आज एक जनावर आपण बघितलं समोर बाहेर बांधील होतं, एक गाय आणि एक वासरू. ते वासराला जंगली प्राण्यांनी प्राणघातक हल्ला केला, त्यामुळं ते जनावर दगायला गेलं. आपलं गौमातातलं ते जनावराला म्हणजे एका साईडला बांधील होतं, गौशाळेमध्ये नव्हतं बांधील, त्याला कसला निवारा नव्हता, त्यामुळं ते जनावर दगायला गेलं आपलं, म्हणजे गौमाता दगायला गेली. पण असं संस्थान म्हणजे निष्काळजीपणा करायला लागलं, त्यामुळं ह्या संस्थांकडे बघू शकता आपण एवढ्या शेडमध्ये काहीच म्हणजे असं जनावराचा जीव घुटमटतो असा, म्हणजे त्याच्या श्वासोश्वाससुद्धा घ्यायची म्हणजे इतके जनावर आहे आपल्या इथं, म्हणजे गौमाता आहे ते बघू शकता आपण. तर म्हणजे संस्थांना याच्याकडे दुर्लक्षच केलं. इतकी जमीन आपली 500-550 एकर जमीन आहे, जनावराला इथं पाणी जवळपास हौद बी नाही आहे, इथं गव्हाणीसुद्धा बांधलेलं नाही. म्हणजे असं हे संस्थांमध्ये काम चालू आहे. ही गौशाळा नाव्यापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. इथं म्हणजे 5 नंतर हे जे गुरखे हे चालले जातात, 5 नंतर इथं कोणी राहत नाही. तरी संध्याकाळी म्हणजे संस्थांना इथं ठेवले जनावरं तर इथं देखराणी पाहिजे, संध्याकाळी 2 माणसं पाहिजे. म्हणजे काय जनावराला काय समजा काही मारतात एकमेकाला जनावर, एकमेक मरतात. म्हणजे जनायला आली आज बघू शकता आपण, सकाळी गाय जनाला आली ती त्या जनावर गाईला अक्षरशः ज्या मोठाल्या जनावरांनी तुडीलं तर ते त्याचं पिल्लू म्हणजे वारलं, ते म्हणजे पोटातच वारलं समजा जनावरांनी तुडीलं तर. तर त्यामुळं इथं रात्रीच्याला निगराणी करायला पाहिजेच.
भाविकांनी केलेल्या या आरोपासंदर्भात संस्थानने देखील आपले म्हणणे मांडले आहे. काय म्हणाले संस्थानचे उपाध्यक्ष?
नाही, संस्थांचे गैरसोय काही नाही आहे. तिथे आपलं संस्थान जवळपास 125 गाय भाकड गायींचं व्यवस्थापन करतं. तर भाकड गायींचं व्यवस्थापन करण्यामध्ये काय होतं की सर्व गायी ज्या आहेत त्या गायी जवळपास अशा कोमजलेल्या आहे, कोमजलेल्या आहे, खराबच आहे. भाकड गाई असल्यामुळे त्या एवढा तयार होत नाही आणि त्यामुळे त्या वेतही नाही. वेत नसल्यामुळे एखादी चुकून जर गाय हिटवर आली आणि लागली तर तिला जमताना खूप त्रास होतोच आणि ते वासरं दगावण्याची शक्यता असतेच. तर संस्थांकडे सर्व तिथं अशी व्यवस्था आहे की जे लहान वासरं आहेत, एक लहान वासरू एक 8 दिवसापासून बिमार होतं, त्याला 2 वेळेस दवाखानाही केला, परंतु त्याची तब्येत सुधारली नाही आणि आज सकाळी ते मरण पावलं. तर आमच्या कामगारांनी ते उचलून त्यांना सांगितलं, तू थोडं बाजूला घ्या, त्याला आपण जेसीबीनं गड्डा घेऊन त्याचा अंत्यविधी करू. परंतु ते अंत्यविधी होण्याच्या अगोदरच काही तिथं कुत्रे वगैरे आले वाटतं आणि त्यांनी तोडलं. तर दुर्व्यवस्था अशी काही नाही आहे, परंतु तरीही ते भाकड गाई असल्यामुळे त्यांना बऱ्याच अडचणी येतात आणि आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्या त्या शेडमध्ये सुव्यवस्थित कॉन्क्रीट, बेड कॉन्क्रीट करायचं आहे, त्याला दावणी बनवतो आहे आपण, तिथं मटेरियल वगैरे येऊन पडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तिथं जवळपास 100 एकर जमीन त्या गायींना चरण्यासाठी आहे. आता बऱ्याच लोकांचं, भक्तांचं म्हणणं आहे की बाबा गायींना इकडं रंगनाथ महाराज संस्थान मठावरती आणा, परंतु इथं तशी व्यवस्था नाही. इथं चोहोबाजूना द्राक्षाचे मळे आहेत, बागायती शेती आहे, त्यामुळे इथं आणून त्यांना त्यांचं व्यवस्थापन करणं जरा अवघड आहे. त्यामुळं तिथं 100 एकर जमीन असल्यामुळं तिथं एकदम सुव्यवस्थित त्या गायींची व्यवस्था होते.
पण आज तिथं चरण्यासाठी काही नाही आणि संध्याकाळी 5 नंतर तिथं कोणीही नसतं, म्हणजे एका जंगलात गाई सोडून दिल्यासारखी परिस्थिती आहे.
नाही, आज आता नाही, तसं नाही. तिथं अलीकडे जागी शेड आहे, त्या शेडमध्ये एक माणूस राहतो दररोज मुक्कामाला. म्हणजे एक व्यवस्थापन करण्यासाठी एक माणूस असतोय तिथं, जंगलामध्ये वगैरे नाही तसं. आणि त्याच्या पलीकडे खूप दूरपर्यंत लोक राहतात, म्हणजे जंगल असं काही नाही तिथं.